अखंड दिवा विझू नये म्हणून काय करावे? भारतीय संस्कृतीमध्ये दिवाला अत्यंत पवित्र व महत्त्वाचे स्थान आहे. दीपज्योती परब्रह्म असे म्हटले जाते. दिवा म्हणजे प्रकाश, ज्ञान, अशा सकारात्मकता आणि ईश्वराची उपस्थिती याचे प्रतीक अनेक घरामध्ये आहे. देवपूजेसाठी अखंड दिवा लावण्याची परंपरा आहे. अखंड दिवा म्हणजे जो दिवा सतत न विझता जळत राहतो, तो श्रद्धा, भक्ती, सातत्य आणि संयम याचे प्रतीक मानला जातो. मात्र दिवा अखंड पेटता ठेवणे हे केवळ श्रद्धेवर नव्हे, तर योग्य काळजी, नियोजन आणि शिस्त यावरही अवलंबून असते. म्हणूनच अखंड दिवा विझू नये यासाठी कोणकोणत्या गोष्टी कराव्यात याचा आपण सविस्तर विचार करणे आवश्यक आहे. चला तर मग खालीलप्रमाणे बघूया. अखंड दिव्याचे धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व आहे. अखंड दिवा हा अनेक सण, व्रत, वैकल्य आणि पूजामध्ये महत्त्वाचा घटक आहे. नवरात्र, अखंड हरिनाम सप्ताह, सत्यनारायण पूजा, वास्तुशांती, गृहप्रवेश, श्रावण महिना, कार्तिक महिना इत्यादी प्रसंगी अखंड दिवा लावला जातो. धार्मिक दृष्टीने पाहता अखंड दिवा म्हणजे ईश्वराची अखंड कृपा आणि सतत जागृत असलेली भक्ती. जसा दिवा सतत प्रकाश देतो, तशीच आपल्या जीवनात सदैव सकारात्मकता, ज्ञान आणि सद्बुद्धी राहावी अशी भावना त्यामागे असते. अखंड दिवा विझण्याची कारणे आपण जाणून घेऊया. अखंड दिवा विझू नये म्हणून आधी तो का विझतो हे समजून घेणे गरजेचे आहे. तेल किंवा तूप संपणे, वात योग्य नसणे, वाऱ्याचा झोत लागणे, दिव्याची रचना अयोग्य असणे, दिवा हलणे किंवा सांडणे, योग्य देख देखरेखीचा अभाव, प्राणी, लहान मुले किंवा अपघात ही सर्व कारणे टाळली तर दिवा अखंड पेटता ठेवणे सोपे आहे होते. अखंड दिव्यासाठी योग्य दिव्याची निवड कशी करावी? अखंड दिवा विझू नये यासाठी सर्वप्रथम योग्य दिवा निवडणे महत्त्वाचे आहे. पितळ, तांबे किंवा मातीचा जाड व स्थिर दिवा वापरावा. दिव्याचा तळ रुंद असावा, म्हणजे तो सहज उलटणार नाही. शक्य असल्यास झाकण असलेला अखंड दिवा वापरावा. अशा दिव्यामध्ये वाऱ्याचा परिणाम कमी होतो. आजकाल काचेचे किंवा झाकणयुक्त दिवे उपलब्ध आहेत, जे अखंड दिव्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. योग्य तेल किंवा तूप वापरणे. दिवा अखंड पेटता ठेवण्यासाठी तेल किंवा तूप फार महत्त्वाचे असते. परी पारंपरिकपणे तीळ तेल किंवा शुद्ध तूप वापरले जाते. तीळ तेल दीर्घकाळ जळते आणि वात पटकन विझत नाही. तूप वापरताना दिवा लहान असल्यास वारंवार तूप घालावे लागते. तेल नेहमी स्वच्छ आणि शुद्ध असावे. तेल घालताना दिवा पूर्ण भरू नये, पण इतके जरूर असावे की बराच वेळ वात कोरडी पडणार नाही.
योग्य वात कशी निवडायची? वात ही दिव्याची प्राणरेखा आहे असे म्हटले जाते. कापसाची स्वच्छ, जाड आणि लांब वात वापरावी. वात खूप पातळ असल्यास ती पटकन जळून संपते. वात खूप जाड असल्यास ती जास्त धूर होतो. वात तेलात नीट भिजलेली असावी. अखंड दिव्यासाठी दोन किंवा तीन वात एकत्र करून जाड वात बनवणे अधिक योग्य ठरते. दिवा ठेवण्याचे योग्य स्थान किंवा दिवा कुठे ठेवला आहे यावरही तो विझणार की नाही हे अवलंबून असते. दिवा वाऱ्याच्या झोतापासून दूर ठेवावा. खिडकी, दरवाजा, पंख्याखाली दिवा ठेवू नये. देवघरातील स्थिर आणि स्वच्छ जागा निवडावी. दिव्याजवळ ज्वलनशील वस्तू ठेवू नये. जर घरात सतत वारा येत असेल तर काचेच्या झाकणांचा दिवा वापरणे उत्तम. नियमित देखरेख आणि काळजी. अखंड दिवा लावला म्हणजे जबाबदारी संपत नाही. ठराविक वेळेला तेल किंवा तूप तपासावे. वात योग्य स्थितीत आहे का ते पाहावे. दिवा हलला नाही का ते तपासावे. रात्री झोपण्यापूर्वी दिवा नीट तपासणे फार गरजेचे असते. सुरक्षिततेची काळजी. श्रद्धेबरोबरच सुरक्षितताही तितकीच महत्त्वाची आहे. दिवा लहान मुले किंवा पाणी प्राणी पोहोचू नये शकतील अशा ठिकाणी ठेवू नये. दिव्याजवळ पडदे, कागद, कपडे ठेवू नये. दिवा उलटण्याची शक्यता असल्यास तो उंच पाटावर ठेवावा. अखंड दिवा म्हणजे श्रद्धा, पण अंधश्रद्धा नव्हे. सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करू नये. अखंड दिव्याचे मानसिक व आध्यात्मिक फायदे जाणून घेऊया. अखंड दिवा केवळ धार्मिकच नाही तर मानसिकदृष्ट्याही फायदेशीर आहे. घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मन शांत आणि एकाग्र राहते. नियमित पूजा आणि शिस्त लागते. श्रद्धा आणि संयम पण वाढतो. दिव्याचा मंद प्रकाश मनास मनास स्थैर्य देतो असे अनेक जण अनुभवतात. आधुनिक काळात अखंड दिवा. आजच्या धकाधकीच्या जीवनात अखंड दिवा ठेवणे कठीण वाटू शकते, पण योग्य नियोजन केल्यास ते शक्य आहे. झाकणयुक्त दिवे वापरणे, वेळापत्रक ठरवून देखरेख करणे, घरातील सर्वांची सर्वांनी जबाबदारी वाटून घेणे ह्यामुळे अखंड दिवा सहजपणे विझू न देता ठेवता येतो. अखंड दिवा विझू नये म्हणून केवळ धार्मिक भावना पुरेशी नसून योग्य साधने, काळजी, शिस्त आणि सुरक्षितता याची आवश्यकता असते. योग्य दिवा, शुद्ध तेल, योग्य वात, योग्य जागा आणि नियमित देखरेख यामुळे अखंड दिवा सतत प्रज्वलित राहू शकतो. अखंड दिवा हा आपल्याला सातत्य, श्रद्धा आणि संयम शिकवतो. जसा दिवा अंधार दूर करतो तसाच तो आपल्या जीवनातील नकारात्मक दूर प्रका करून प्रकाशाचा मार्ग दाखवतो. म्हणूनच अखंड दिवा लावताना त्याची योग्य काळजी घेणे हे आपले कर्तव्य आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.